देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
जय हरी. बाबांनी आत्ताच आपल्याला बोध केलाय की संतांचे संगती तरुण उपाय, तरण उपाय. संतांच्या संगतीत गेलो तरच तरुण उपाय भेटतो. आणि त्यातून अजून पुढे बाबांनी सांगितलं की गोमातेच्या संगतीत गेलो तर तरुण उपाय, गोमातेच्या संगतीमध्ये तरुण उपाय. त्याच्यावर काय सांगितलं, साधूचे संगती तरुण उपाय. म्हणजे इतरत्र कुठेही गेलं तर तरण्याचा मार्ग नाहीये, म्हणजे फक्त बुडण्याचाच मार्ग आहे, गटांगळाच खाण्याचा मार्ग आहे, किंवा परत जन्म मरणाच्या पाप योनीत कर्मकांडामध्ये कर्मामध्ये अडकण्याचा मार्ग आहे. तर असंच हा माऊलीनं सांगितलेलं आहे. तर साधूच्या संगती तरुण उपाय म्हणजे संतांचे याचं महत्व सांगत असताना नामदेव महाराज सुद्धा सांगतात त्यांच्या एका अभंगामध्ये बघा, संत संगतीचे काय सांगू तू सुख, आपणा पारिखे नाही तेथे, साधू थोर जाना साधू थोर जाना साधू थोर जाना कलियुगे, इहलोकी तोची सर्वाभूती सम, शरीराचा भ्रम भ्रम नेने कदा, नामा म्हणे गाय दूध एक सरे, साधू निरंतर वर्ते तैसा. इथं सुद्धा साधूचं वर्णन केलेलं आहे. आणि कोणी वर्णन केलेलं आहे? नामदेव महाराजांनी. नामदेव महाराज कोण होते? साधू नव्हते, संत नव्हते, वर्णन केलेलं आहे. तर बघा, मग त्यांनी वर्णन कोणाचं केले? त्यांच्या गुरूंचं वर्णन केलेलं आहे, माऊलींचं वर्णन केलेलं आहे, ज्ञानेश्वर माऊलींचं वर्णन केलं. आणि आज त्यांचा हा आपला कार्तिक एकादशीचा सोहळा आहे, ते त्यांचं वर्णन केलेलं आहे का साधू थोर जाना साधू थोर जाना कलियुगी. साधूचं महत्व पटवून देत असताना त्यांनी सुद्धा सांगितलं आणि माऊलींनी सुद्धा सांगितलं का साधूचे संगती तरुण उपाय. आता साधूच्या संगतीतच गेल्यानंतर तरुण उपाय आहे, इतर ठिकाणी गेल्यानंतर तरुण उपाय नाही. म्हणजे साधूला किती महत्व दिलेलं आहे. आणि अशा साधूचं महत्व, अशा साधूला काय म्हटलेलं आहे? सत्पुरुष म्हटलेलं आहे. सत्पुरुषाचं महत्व, साधूचं महत्व, संतांचं महत्व. संतांनी संतांचा महिमा जाणला म्हणून संत संतांचा महिमाचं वर्णन करू शकतात. साधून साधूचा महिमा जाणला म्हणून साधू साधूचं महिमा वर्णन करू शकतो. संत संतांच्या वाङ्मयाला हात घालून त्यातील असणारं गुह्य ज्ञान प्रगट करत राहतात संतच. अशा संतांची जेव्हा सहवास लागतो, सकाळी सांगितलं बाबांनी सहवास, वा त्याचा आनंद घ्या, ह्या सहवासात या. हा सहवासात आल्याच्या नंतर परिणाम काय? साधूचा सहवास, साधूच्या सहवासामध्ये तरुण उपाय कसा बघा, साधूच्या सहवासामध्ये आल्यानंतर कंटाळा येत नाही, थकवा येत नाही, भीती वाटत नाही, आणि कसली क्षीण येत नाहीये. काय साधूचा सहवास झाला तर कंटाळा येत नाही, आणि साधूचा कितीही सहवास झाला तरी सुद्धा कंटाळा येत नाही, बोर होत नाही. काय साधूच्या सहवासात कंटाळा येत नाही, थकवा येत नाही. साधूचा कितीही सहवास झाला तरी सुद्धा, आता इथे कितीही हा शब्दाला महत्व आलेलं आहे, किती सहवास झाला तरी. बघा, प्रत्येक वैष्णव मेळाव्यामध्ये आपण बाबांच्या संगतीमध्ये असतो. असल्यानंतर कधी थकवा येतो का, कंटाळा येतो का, आळस येतो का, भीती वाटते का? तर साधूच्या सहवासामध्ये कंटाळा येत नाही. आणि जर कंटाळा येत असेल तर तो तो साधू नाही, आणि ज्याला कंटाळा येतोय त्याने साधूला जाणलेलं नाहीये,
तो साधू नव्हे. हा, आणि साधूच्या संगतीत जर तुम्हाला झोप येत असेल तर साधू नव्हे, हा पण आहे.
तो भोंदू आहे तिथे. किंवा तुम्ही त्या साधूच्या साधूला परिपूर्णतेने जाणलेलं नाही, तुम्ही कुठेतरी अडकलेला आहे म्हणून साधूचा भाव जाणलेला नाही, म्हणून तुम्हाला कंटाळा येत राहतोय, म्हणून आपल्याला झोप येत राहते.
म्हणून तो झोप येते.
काय येते, आळस काय येतो, कंटाळा काय येतो सत्संगामध्ये आल्याच्या नंतर सुद्धा? तर आपण अडकलेलो आहोत म्हणून साधू साधूच्या ठिकाणी बरोबर आहे, परंतु साधूला जाणणारा जो आहे तो कुठेतरी अडकलेला आहे म्हणून त्याने साधूला जाणलेलं नाही म्हणून कंटाळा येत नाही. आणि ज्याने साधूला जाणले त्याला कितीही सहवास झाला, कधीही सहवास झाला तरी सुद्धा कंटाळा येत नाही. बाबा उदाहरण देतात, श्रीपाद बाबा यायचे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत बसायचे, तरी सुद्धा किती सांगितलं तरी सुद्धा कंटाळा येत नव्हता. दुसरं, नाही सांगितलं, काहीही बोलले नाहीत, काहीही केलं नाही तरी सुद्धा कंटाळा येत नव्हता. आपल्याला काय सांगितलं तर कंटाळा येत नाही आणि नाही सांगितलं तर, आता बाबांनी सांगितलेलं नाहीये, काल कदाचित बाबा बोलले, आता हे वाट, मग साधूचा तिथे सहवास नाही का? जर साधूचा तिथे सहवास आहे, बरोबर आहे, आणि तरी सुद्धा कंटाळा येत असेल तर कुठेतरी पाणी मुरतंय, मग मग त्याच्यामुळे कंटाळा येत राहतो. आता साधूचा सहवास साधायचा आहे, काय सहवास. आता साधूचा सहवास सांगण्यासाठी काही लोक म्हणत असतील, बाबा आता वैष्णव मेळावा आहे त्या वेळेला आम्हाला बाबा भेटतात, मग बाकीच्या वेळेला आम्हाला बाबा देहानं भेटत नाहीयेत. साधूचा सहवास आपल्याला अखंडपणे, साधूचे संगती तरुण उपाय. आपली शंका आहे ना का आम्हाला साधूचा सहवास भेटत नाहीये, त्याच्यासाठी आपलं अं, भगवद्गीतेमध्ये एक प्रकरण आहे, त्या प्रकरणामध्ये सांगितलेलं आहे बघा, आता तुम्हाला आठवते का ते प्रकरण? तुझी शंका काय आहे हे तुम्हाला, तू मला अखंडपणे भजू शकत नाही, चोवीस तास तू मला भजू शकत नाहीस, पण तू मला मोटके निमिषभर जर दिले तर मग मात्र तुझं सर्व काही प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करणे. मोटके निमिषभर चोवीस तासात चोवीस तास आपण त्याला देऊ शकत नाही, पण जर मोटके दिलं तर मग मात्र तुझा जो काही योगक्षेम आहे तो मी चालू शकतो. ही ती वेळची अर्जुनाची शंका होती. आपली सुद्धा आता सुद्धा अशीच आहे का बाबांचा आम्हाला रोज सहवास भेटत नाही. आता काल भाऊ बोलले की मला भाऊंना बाबांना फोन करावा असं वाटत होतं किंवा त्यांच्यावर बोलावं असं वाटत होतं. आपली समस्या काय आहे ही त्यांनी जाणली. अखंडपणे आपण त्यांच्या सहवासात राहू शकत नाही, पण एक रीत करून दिली, त्या रीतीनं जर गेलो तर अखंडपणे त्यांच्या सहवासामध्ये राहता येतं. आज बाबांनी ती रीत आपल्याला बऱ्याच वेळेला सांगितलेली आहे, नाही नाही आपल्याला त्याचा अनुभव आणून दिलेला आहे. सकाळच्या ब्रह्ममुहूर्तावरती तो आणि मी, तो हा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा, तो हा, तो हा विठ्ठल बरवा, तो आणि हा एक आहे. तो श्वासाची लय जुळली, ती फ्रिक्वेन्सी जुळली, जसं रेडिओमध्ये ती फ्रिक्वेन्सी जुळली का बरोबर ते चॅनेल लागलं जातं. त्यासाठी काय करावं लागत नाही, फक्त ते सेटिंग सेटिंग थोडंसं चेंज करावं लागते. फक्त ते सेटिंग चेंज केलं का बरोबर फ्रिक्वेन्सी जुळली जाते. तसं ह्या ब्रह्ममुहूर्तावरती ती सेटिंग जुळून दिल्याचं प्रत्येकाला रीत बाबांनी घालून दिलेली आहे. सहवास घडत
मोटक मोटक मिनिस्टर म्हटलं, मोटकं मोटकं ह्याचा अर्थ काय मला?
मोठं निमित्त
मोटकं म्हणजे योग्य ब्रह्ममुहूर्ताची वेळ आहे, त्यातली एक त्यातलं एक मिनिट दिला जरा. इतर इथं जाय बोललं गेलं मोटकं ती वेळ आहे, मोटकी मोटकी वेळ आहे.
मोठके निमित्त
तुम्हाला दिले की वीस का चाळीस मिनिटं दिले नाही काय, ती वेळ मोटकी ती मोटकी, त्यातलं एक मिनिट दिला. किती सुरू द्यायचो त्यातलं एक म्हणजे त्या ब्रह्ममुहूर्त महत्व होतो तो एक मिनिटभर त्याला दिला नाही, एक त्या ब्रह्ममुहूर्त एक श्वास घेतला नाही, तो मोटका आहे, मोटका श्वास आहे, तो मोटका योग्य श्वास आहे. आणि नंतर मग त्यातून मग ते मोटके मिनिटभर ते जास्त जा त्या आठा पार तुला जमणार नाही बाबा. आठ पुरावे आहे, तीन तीन तासाची आठ पुरावे आहे, तुला अखंड तुला जमणार नाही काही नाही. पण ती जी एक मोटका आहे की नाही, वेळ आहे की नाही ब्रह्ममुहूर्त, त्यातलं मोटक्यातलं एक मिनिट दिलं किती सोड द्यायचो का? हा काय कुठं आंदोलन करायला गेलता, समुद्र बघायला गेलता नाही का? फुकट फुकट फक्त ह्या ठिकाणी म्हणजे ते मोटक्याचा आज आज माहिती आहे मला, उभी पाठ आहे माहिती लोकांना. मोटके म्हणजे मोटकं म्हणजे काय, काय सांगाल, काय हाताला काय लावतं मोटकं मुठभर काय की तेवढंच असं म्हटलं काय, तेवढीच ती त्यातलीच एक दिली, त्यातलाच एक क्षण मला द्यायचा, त्यातलाच एक श्वास मला अर्पण कर, सगळं तुला जमलं होते. किती सोपं आहे बघा हे, फक्त संतांना माहित आहे, देवा सुद्धा माहित नाही. ऐसे निळून नारायण हे तुला काय माहिती आहे, तुला काय माहिती आहे, फक्त ऐसे निळून नारायण हे बघ. आणि या त्या अशा अर्थानं तो मोटका शब्द आहे.
मोठके निमित्त
आता ते मोटका शब्द घेऊन कुठं कुठं फिरला बघा, तर आज मला आज एक मोटकं झालं मोटकं झालं नाही काय, नुसतं मोटकं मोटकं पाणी होईल मोटकं मोटकं म्हणजे मोटकं म्हणजे काय, माहित होतं आतापर्यंत, आज समजलं. त्या भात ते गायचे किती गाय सेवा केली, गाय पोसायला आज मोठ्या ते ब्रह्म होतं त्यातलं एक एक त्यातला एक ती मोठी वेळ आहे, त्यातलं एक मला मिनिट द्यायचा तुझं काम होऊन जाईल. आणि ते आपण मग सहज आलं नाही, रीत समजली बाबा, रीत समजली. आणि त्यातून तुला सगळं होऊन जातं या ठिकाणी. मोठके मनीष बरा.
मोटके निमिषभर दिल्यानंतर बाबा म्हणतात सगळं काही होऊन जातं. तुम्ही त्यांच्याशी त्यावेळेला जेव्हा एकरूप होता, त्या श्वासाची लय ज्या वेळेला जुळली जाते, काल विषय घेतला का जेव्हा श्वासाची लय जुळली जाते त्यावेळेला एक अद्वैत भाव तयार होतो आणि त्यामधून असलेलं सगळं होतं. आता त्यांना जर मिळालो ते आनंद गणित आणि सर्व विकारापासून मुक्त आहेत. जर त्यांना मिळालो तर आपण सुद्धा सगळ्या विकारापासून मुक्त होतो. हे मोटके निमिषभर आणि हा साधूचे संगती तरुणोपाय, हा गोमातेच्या संगती तरुणोपाय आहे. आणि मग हा तरुणोपाय ह्या ठिकाणी प्रगट केला जातोय. प्रगट केला तसं पाहिलं तर गुह्य आहे, अतिपरम गुह्य आहे, अति म्हणणे अतिपरम गुह्य आहे. आता देवाला सुद्धा ही रीत माहित नाही. बघा तो पांडुरंगाला सुद्धा तो गेलता, त्याला माहित नाही. देव असून सुद्धा त्याला ती रीत जरी माहित असेल पण त्यांना ते प्रगट करण्याचा अधिकार नाहीये. असेल माहिती त्यांना, देव आहे त्यांना माहित असेल, प्रगट करण्याचा अधिकार नाहीये. तसे समाजामध्ये काही असतील लोक पण प्रगट करण्याचा अधिकार नाहीये. इथे अधिकार पण आहे, प्रगट पण आहे, अनुभव पण आहे, रीत पण आहे आणि करून पण घेतलं जाते. किती भरभरून दिलेले आहे साधूचे संगती तरुण उपाय, हा तरुण उपाय आहे. आणि ह्या रीतीनं जर गेल्याच्या नंतर मग बाबा सांगतात एक एक चावी एक एक हे जर ओपन करत जातात आणि मग एक एक होत राहतं. त्यासाठी असे बाबांनी खूप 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 बरेच दृष्टांत दिले. त्यात फक्त एक छोटासा दृष्टांत घेतो. बाबांनी बऱ्याच वेळा तो दृष्टांत सांगितलेला आहे, आपण तो दृष्टांत ऐकूया. एक असाच मुलगा होतो, सावकार असतोय आणि त्या सावकाराला काहीतरी त्याच्या डोक्यावरती ओझं असते किंवा त्याने काहीतरी बाजारातून काही सामान विकत घेतलेलं असते आणि ते त्याला झेपत नाही एवढं, त्याला ते घरी घेऊन जायचं असते. एस टी स्टँडला इथं समजा आता आटपाडीचं एस टी स्टँडला त्या ठिकाणी गेला आणि त्याला ते घेऊन जायचं सामान, एकटा नेऊ शकत नाही. मग कोणतरी हमाल शोधला, पण हमाल पण तिथे भेटत नाही, हमाल शोधला तर मग असाच कोणतरी एक मुलगा होता ह्या भाऊंसारखा म्हणूया किंवा ह्या ताईंसारखा, त्याला विचारलं का रे बाबा मला हे घेऊन जाऊन देशील का? तो म्हणे मी तुझं सामान तुझ्या जे गंतव्य स्थान आहे तुला ज्या ठिकाणी जायचे तिथपर्यंत मी तुला नेऊन देईन, पण माझी एक अट आहे. म्हणजे काय अट आहे? तर म्हणे मला देवाबद्दल तू काहीतरी सांगायचं. पण हा सावकार तर देवाला मानणारा नव्हता. नाही म्हणजे मी काय देवाला मानत नाही, त्याच्यामुळे मी काय देवाबद्दल सांगणार नाही. मग म्हणे मी काय तुझं सामान घेऊन जाणार नाही. मग तो म्हणे की नाही, जर तू माझं सामान नेणार नसेल तर मग तू म्हणजे मला जर देवाबद्दल काय सांगणार नसेल तर मी तुझं सामान काय घेऊन जाणार नाही. मग ह्या मुलाने दुसरा प्रश्न केला, जर तुला जर माझं म्हणजे त्या सावकाराला सांगितलं का तू मी तुझं सामान जर तू मला सांगत नाही देवाबद्दल, पण मी तुला दुसरं सांगतो का मी देवाबद्दल काहीतरी सांगतो ते तू काहीतरी ऐकलं पाहिजे.
हा त्याला पण म्हणे मी देवाला मानतच नाहीये, देवाचं मी सामान कशाला, तुझं म्हणजे सामान कशाला घेऊन जाऊ, ते तुझं म्हणजे हे घेऊन जाणार नाही मी. हा सावकार काय सांगतोय, मी देवाला मानत नाही, त्याच्यामुळं तू काही जरी सांगितलं देवाबद्दल तरी सुद्धा मी देवाबद्दलचं काही ऐकणार नाही. शेवटी दोघं पण हट्टाला पेटले आणि रात्रीची वेळ झाली, संध्याकाळ झाली, शेवटची गाडी आली. आता गाडी गेल्याच्या नंतर परत गाडी नाही. शेवटी कसा तरी म्हणे की हो ठीक आहे बाबा, तुला काय सांगायचे देवाबद्दल सांग, मी ऐकतो, आणि पण माझं एवढं सामान घेऊन जा. मग त्या मुलाने ते सामान घेतलं आणि जात असताना सामान कोणाचं घेतलंय? सावकाराचं. सांगतोय मुलगा, आणि सांगत असताना देवाबद्दल काय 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 सांगत गेला. आणि हा साधू पण त्याला म्हणत गेला, हा काय हम्म हम्म फक्त हु हु हुंकार देत गेला. हा काय सांगतो त्याच्याकडे त्या सावकाराचं लक्ष नाही. शेवटी त्याचं ठिकाण आलं, त्या मुलाने त्या सावकाराचं जे काय ओझं होतं, गाठोडं होतं ते त्याच्या घरी ठेवलं. आणि ठेवल्याच्या नंतर त्या मुलानं त्या सावकाराला विचारलं की आता मी तुमचं सामान ठेवलं. तर सावकार म्हणे तुझे किती पैसे झाले? तो मुलाला विचारला, त्या हमालाला म्हणूया, काय हमालाला. तो म्हणे की मी तुझे पैसे घेईल, पण त्याच्या अगोदर मी तुला काय काय सांगितलं ते मला सांग. आता मी तुला आतापर्यंत काय काय सांगितलं ते सांग. मग ते सावकारा मात्र तेवढ्याला खरा बोलला, म्हणे बघ मी काय देवाला मानत नाही, पण माझं सामान उचलून घेऊन जाणारा कोण नाही, म्हणून मी फक्त तुझ्या याला होंकार देत होतो, मी तू सांगितलेलं काहीच ऐकलेलं नाही. मग म्हणे हे तुझे पैसे घे. नाही म्हणे मी पैसे पण घेणार नाहीये, कारण तू माझं काय ऐकलेलं नाहीये. पण म्हणे मी अजून एक गोष्ट सांगतो ती ऐक, की आज संध्याकाळी तू मरणार आहे. आता मरणार आहे म्हटल्यानंतर याची ट्यूबलाईटच पेटली डायरेक्ट, दिमाग की बत्ती म्हणतो ना ते काहीतरी आहे ऍडव्हर्टाईज, हा त्याचे पूर्ण जेव अडकला त्याच्यामध्ये.
सगळ्या जीव अडकला होता ना, जीव अडकला सगळ्या.
नाही मग काहीतरी कर, हे पैसे ते शंभर रुपये घे, ते हजार रुपये घे, पण मला आज संध्याकाळी असं काय सांगू नकोस की मी मरणार आहे असं. नाही नाही, तू काय मी तिथे हजार रुपये नाही किती रुपये जरी दिले काय तुझं मरण चुकणार नाही. शेवटी ती वेळ आली त्या मुलांनी सांगितलेली, आणि तो जो शेठजी होता तो मेला. मेल्याच्या नंतर गेला वरती, वरती गेल्याच्या नंतर ज्या आपल्या हिंदू धर्मात हा वरती घेऊन हा तो घेऊन गेला तो मुलगा.
गेला नाही, नेलं वरती गेला नाही, वरती नेलं
म्हणजे बघा आता गेल्याच्या नंतर तिथे गेल्याच्या नंतर विश्वकर्मासमोर त्याचं सगळं स्कॅनिंग केलं, जसं एक्सरे करतात, ब्लड चेक करतात, सिटी स्कॅन करतात, एम आर आय करतात, हे डॉक्टरच्या भाषेमध्ये झालं. तसं त्यांनी त्याच्या अख्ख्या आयुष्यभर काय काय केलं याची कुंडली म्हणूया ती त्याचं सगळं ओपन करा, दाखवा म्हणे काय काय केलं, लेखाजोखा सगळा पाहिला.
लेखाजोखा
तर त्याचा लेखाजोखा पाहिल्याच्या नंतर त्याच्यामध्ये फक्त एवढंच दिसलं की त्या मुलाबरोबर झालेला तेवढा सर्व सत्संग होता, तेवढाच त्याच्या भाग्यामध्ये पुण्य दिसलं, बाकीचं त्याने त्याच्या आयुष्यामध्ये केलेलं सगळं पापच दिसलं.
पापच
काय
पापच होते.
बघा आता याच्यातून एक सिद्धांत आणि एका दृष्टांत त्यातून अनेक सिद्धांत बाहेर पडले आहेत. फक्त साधूच्या संगतीमध्ये केलेला सत्संगाची नोंद झाली, बाकीच्या याची नोंद झाली नाही. किंवा अजून पुढचं सांगतो, जरी तो साधू होता, त्याने दान पुण्य केलं असणार, त्याची सुद्धा सात्विक कर्मामध्ये नोंद झालेली नव्हती. सात तो हे शेठजी होता, दान धर्म केलं तरी सुद्धा त्याची नोंद झालेली नव्हती. तो शेठजी होता, पूजा अर्चा केला होता तरी सुद्धा त्याची त्याच्यामध्ये नोंद झालेली नव्हती.
देवाची लक्ष्मीपूजा करायचं जोरात ते नोंद होती तिची. शेवटी काम काय
दान धर्म केलं, पूजा केल्या, तीर्थयात्रा केल्या, वाऱ्या केल्या, दंडन मुंडन केलं, पंचाग्नी साधन केलं, सगळं काही केलं, पण तरी सुद्धा त्याच्या नावासमोर त्याची नोंद झालेली नव्हती. का? कारण रीत चुकली नव्हती. दुसरी गोष्ट, साधूला शरण गेलेला नव्हता, त्याच्याकडून ती रीत करून घेतलेली नव्हती, अनुग्रह घेतलेला नव्हता, माळ घातलेली नव्हती, नाम घेतलेलं नव्हतं, चिंतन केलेलं नव्हतं. साधूला सोडून जे काही करत होता ते करत होता. म्हणजे साधूला सोडून जे काही करू जरी पापच होतं.
ते पापच होत.
बघा, पूजा घालून सुद्धा
नामाशी विनुक तो नर पापी. नाम सोडून तुम्ही जे करा ते पापच.
पूजा घालून सुद्धा
वाऱ्यावर करा,
पूजा घालून सुद्धा पाप, तीर्थयात्रा करून वारा करून सुद्धा.
वाऱ्या करून सुद्धा, वाऱ्या करून सुद्धा पाप, माळ करून सुद्धा पाप. आणि बापरे काय बाप कुठं कुठे गेलो बघा आपण. आणि एका मोटके एका शब्दात उधळला.
एवढं त्या महात्म्याचं इथं महत्व सांगायचंय. अशा महात्म्याच्या स्मरणामध्ये, अशा महात्म्याच्या सहवासामध्ये, अशा महात्म्याच्या आश्रयाखाली आपला सत्संग चालू आहे. आपला सत्संग चालू असताना जेव्हा त्यांच्याशी अंगसंग होतो, त्यांचा सहवास होतो, त्यावेळेला त्यांच्यामध्ये असलेले काही गुण, त्यांच्यामध्ये अनंत गुण भरलेले आहेत, त्यातले काही गुण आपल्यामध्ये परावर्तित होत राहतात. जसं की विभूती योगामध्ये सांगितलेले आहेत भगवंतांनी की अरे माझ्या लाखो विभूती आहेत तरी सुद्धा मी तुला मोजक्या पंच्याहत्तर विभूती सांगतो. तशा त्या महात्म्यामध्ये, श्रीपाद बाबामध्ये, गोमातेमध्ये, माऊलीमध्ये, बाबांमध्ये अशा कितीतरी विभूत्या भरलेल्या आहेत, परंतु त्यातील काहीच विभूतींचा फक्त आपल्याला अनुभव आणून दिलेला आहे. आपल्याला की साधूचा संग झाल्याच्यामुळे जशी जशी आपली म्हणतो ना सहन करण्याची कॅपॅसिटी होत जाईल तसं तसं ते आपल्यामध्ये संक्रमित होत राहतात. त्यासाठी छोटंसं सांगतो फक्त बाबा एक मिनिट.
मी असतं म्हणते हळू बटन मला माहित आहे भटजी बसलाय पूजा लागायला.
मलईगिरी चल मलयगिरी चंदन जे आहे, बाबा सांगतात मलयगिरी चंदनाच्या बाजूला असणाऱ्या बोळे बारे बाबळी वगैरे असतील, बोरीची झाडं असतील, त्याच्यामध्ये ते गुण संक्रमित होतात. वस्तुतः ते त्या बोरीचे गुण नाहीत, बाबळीचे गुण नाहीत, त्या झाडाचे गुण नाहीत, त्या मलयगिरी चंदनाचे गुण आहेत. तसे आपल्यामध्ये, माझ्यामध्ये जे काही गुण आलेले असतील ते आपले गुण नाहीत, ते त्यांचे. तो तरुणोपाय त्यांनी आपल्यामध्ये संक्रमित केलेला आहे. म्हणून त्याच गुणानं त्यांच्याच चरणावरती परत नतमस्तक होऊया. जय.